काय म्हणतात माहितीये का? हा उंबरा आहे, तुमच्या शरीराचा उंबरा. या कंठामध्ये नाम धारण करा, याची 3-4 कारण आहेत. एक, ऐकणाऱ्याला फायदा आणि म्हणणाऱ्याला फायदा म्हणून कंठात नाम धारण करा. दृष्टावर विजय आणि अदृष्टावर विजय म्हणून कंठात नाम धारण करा. व्यवहारात यश आणि परमार्थात यश म्हणून कंठामध्ये धारण करा. परिस्थितीवर मात आणि मनस्थितीवर मात म्हणून कंठामध्ये धारण करा. कंठ आपल्या शरीराचा उंबरा आहे आणि उंबऱ्यावर दिवा ठेवला की बाहेर प्रकाश आत प्रकाश, तसं कंठात नाम घेतलं की बाहेर प्रकाश आणि आत आनंद, म्हणून कंठी नाम असा त्याचा अर्थ आहे. कंठी नाम, नामधरा कंठी तयाच्या चिंतने निर्शेल संकट कोणाला नाही, संकट कोणाला नाही. जगाच्या पाठीवर जो जन्माला आला ना त्याला प्रत्येकाला संकट आहे. मी महाराज जे आहेत तुम्ही याचे आपले बुवाचे वठारचे हो, मी त्याही एका कीर्तनात विषय मांडला होता, संकट नाही असं या जगात कोणी नाही. अरे तुम्ही काय संकटाचा विचार करता, तुम्ही काय दुःखाचा विचार करता? अरे माझ्या पांडवांच्याकडे बघा दुःख किती, दुःख कशाला म्हणतात ना, माझ्या पांडवांच्याकडे येऊन बघा. अहो आम्ही पंढरीला जातो, आम्ही त्याच्या नगरात जातो, आम्ही त्याच्या दारात जातो, आम्ही त्याच्या घरात जातो, पण विटेवरचा मालक ज्याच्या दारात येतो त्याला पांडव म्हणत होते, त्याला पांडव म्हणतात. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुने, द्वारकेचा राणा पांडवा घरी, तरी त्यांचं दुःख आणि तरी ते दुःखात कोलमडले नाहीत. काय त्या द्रौपदीचं दुःख? अरे पांडवांचं जीवन बघा, सगळं ब्लॅक अँड व्हाईट, किती मोठं दुःख. एका रात्रीत आता झोळ्या पडल्या. जी जिच्या पाठीमागं दास दासी असायच्या ना, तिला दुसऱ्याच्या घरात दासी व्हावं लागलं. ज्याच्या एका बाणाने ब्रह्मांड कंपायमान व्हायचं ना, त्याला नपुसक बनावं लागलं. अरे ज्याला खाण्याकरता 5-5 आचारी काम करायचे त्याला दुसऱ्याच्या दारात आचार्याचं काम करावं लागलं. एवढा वाईट दिवस आले, पण डळमळले नाहीत. भगवंताचं नामस्मरण सुटलं नाही. तयाच्या चिंतने ठाम विश्वास होता, सोडवील माझा स्वामी निश्चयाची. नंबर 1. नंबर 2, प्रल्हादाचं जीवन बघा, अफाट संकटानं भरलं. 13 वेळा बापानं मारण्याचा प्रयत्न केला, पण गडी माग हटला नाही आणि नारायणाचं नाम कधी त्याच्या मुखातनं सुटलं नाही. तयाच्या चिंतने प्रत्येक वेळेला वाचवलं आणि एकदाच कडाडून बाहेर आला परमात्मा आणि फाडून काढला हिरण्यकश्यपूला. तयाच्या चिंतने निर्शेल संकट. अजून सांगू का, तुम्ही काय संकट हो कुरकुर करताय? द्या की सोडून तुमची संकट, कचऱ्याच्या टोपलीत टाका. संकट कशाला म्हणतात माझ्या सीता मातेला विचारा. जगातली सगळ्यात भाग्यवान स्त्री तिला सीता म्हणतात आणि जगातली सगळ्यात दुर्भाग्यशील स्त्री तिला सीता म्हणतात. खोचीकर, तुम्ही खोचीच्या महिला फार भाग्यवान आहेत, कारण तुमच्यात कोणी सीता नाही.
सीता बनायला वाघाचं काळीज लागतं. जगाचा मालक नवरा असताना देखील दुसऱ्याच्या दारात गेल्यानंतर जे नवऱ्यावर तक्रार करत नाही तिला सीता म्हणतात. तुम्हाला जरा काही मीठ कमी पडलं की कुरकुर कुरकुर कुरकुर, तुमच्या तक्रारी तरी किती रे, पैसे नाहीत, हे नाही, टोपलीत टाकून द्या. टोपलीत तुम्हाला टेन्शन, कसलं टेन्शन आहे तुम्हाला? माझ्या सीता मातेचं टेन्शन बघा. स्वतःची डिलिव्हरी स्वतः केली तिनं, स्वतःची वार स्वतः सरली तिनं. कोणती मेंटल कुठलं नाही, कुठलं हॉस्पिटल नाही, मॅटर्निटी होम नाही, कुठलं नर्सिंग होम नाही, स्वतःची डिलिव्हरी केली, पण मुखातून कधी भगवंताचं नाम सुटलं नाही. तिला त्रिजटेने विचारलं, अगं सीते, जगाच्या मालकाची तू बायको आहेस, पण तुझ्या जीवनात दुःख का? सीता म्हटली नाही याला कारण रावण. सीता म्हटली नाही याला कारण माझा सासरा दशरथ नाही, माझी सासू नाही, माझा दीर नाही, माझा नवरा नाही, माझ्या दुःखाला कारण माझं कर्म आहे, माझं प्रारब्ध आहे, माझं कर्म आहे, माझं प्रारब्ध आहे. कधीतरी विचार करा ना तुम्ही. सांगो त्रिजटे सखी, काय दुष्ट आचरण होते म्या केले. सीता बोलते, तीर्थव्रत होते कवनाचे भंगिले, गाई वत्सा पत्नी पुरुषा विगडिले, नकळे हो संचित चरण अंतरले. बघा त्या सीतेचं. अरे कोण सीता? ज्याचं सासर देवाचं आणि माहेर संताचं, तिला सीता म्हणतात. जनकाची मुलगी आणि जगाच्या मालकाची बायको. तुमचा मालक काय करतोय जरा आठवा. तुमचा मालक तुमचाच मालक आहे, सीतेचा जगाचा मालक होता. लक्षात ठेवा. तक्रार नाही, तक्रार नाही, प्रल्हादाची तक्रार नाही. तुम्ही म्हणाला मला आर्थिक संकट भरपूर आहेत म्हणून परमार्थ करू शकत नाही. अरे द्या सोडून खोची कर, कशाला विचार करता? बघा त्या सुदामाकडे खायला नव्हतं. सुशीला नावाची बायको, 4 पोरं होती, पीठ नव्हतं, पीठ कालवून द्यायला दूध म्हणून पीठ नव्हतं. वाळले पोहे घेऊन गेले आणि न मागता गडी पाठीमागं आला, कारण वारकऱ्याची संपत्ती आहे ती. देवाकडे मागणार नाही काही, देवाकडे नाही मागणार मी. संकट होतं ना, पैसा नव्हता ना, चिंतन सुटलं नाही. आता एक अभंग सांगू का माऊली? एक अभंग सांगतो, हृदयात कोरून घेऊन जायचं. तयाच्या चिंतने ऐका, पहाते पांडव अखंड वनवासी हे संकट आहे, परी त्या देवाशी आठविती हे चिंतन आहे. प्रल्हादाशी पिता करीतो जाचनी हे संकट आहे, परी तो स्मरे मनी नारायण हे चिंतन आहे. सुदामा ब्राह्मण दुःखे दरिद्रे पिढीला हे संकट आहे, नाही विसरला पांडुरंगा हे चिंतन आहे. तुका म्हणे तुझा न पडावा विसर, हे चिंतन आहे. आणि दुःखाचे डोंगर आले तरी हे संकट आहे. खोचीकर टाळकरी, तुम्हाला सांगतो, तुम्ही भाग्यवान आहात, कारण तुम्ही तुकोबाराय नाही. तुकोबाराय बनायला वाघाचं काळीज लागतं. 1530 इसवी सन नाही, 1530 शके तुकोबारायांचा जन्म. 1542ला जबाबदारी पडली. 12व्या वर्षात 1544ला लग्न झालं. 1545ला बाप मेला, 1546ला मातोश्री मेल्या, 1547ला वहिनी मेली, 1547ला भाऊ सोडून गेला, 1550ला अफाट दुष्काळ पडला, खायला प्यायला काहीच नव्हतं. तुकोबारायांनी पानपोईची सोय केली, जेवढं काही होतं ते समाजाकरता दिलं, वाण्याचं दुकान गेलं, घरातलं अन्नधान्य गेलं. अरे काय दिलं नाही तुकोबारायांनी. अफाट संकट. माझ्या फक्त आई साहेबांच्या अंगावरती दोनच साड्या, फक्त दोन साड्या, एक साडी आंघोळीला आणि एक साडी वलिनावरती टाकलेली. तेवढ्यात एक ब्राह्मण स्त्री आली. तुकोबाराय बाहेर भजन करत होते, आईसाहेब आंघोळ करत होत्या, आणि तिथं ज्या वेळेला ते वळणीवरती ते टाकलेलं होतं, ती म्हातारी ब्राह्मण स्त्री म्हणाली, तुकोबा अहो अंगावर लय फाटक चिंध्या झालेलं लुगडं आहे, एखादं लुगडं देता का? तुकोबारायांनी विचार नाही केला, अशी ती वलनीवरच वडलं आणि त्याला दिलं. तुकोबाराय निघून गेले. मोऱ्यांची वरात पुढून जात होती. वरात वरात त्याला वाटलं तुकाला सांगावं, वहिनीला सांगावं, म्हणून मोऱ्यांचा एक माणूस आला. तुका दादा, अहो कुठं आहे तुम्ही? वहिनी कुठे गेले तुका दादा? अंघोळ आता साहेब करत होत्या. प्रश्न असा होता बाहेर कसं जावं? वरती बघितलं, साडीच नाही, लुगडच नाही. ढसा ढसा रडू आलं मला आईसाहेबांना, ढसा ढसा रडू आलं. एक दोन साड्यात परमार्थाची उंची गाठणारी आणि नवऱ्याला साथ देणारी जगातली सगळ्यात मोठी पतिव्रता म्हणजे आमच्या आईसाहेब जिजाई आईसाहेब, जिजाबाई आईसाहेब. ढसा ढसा रडायला लागल्या. पण लक्षात घ्या, तयाच्या चिंतने निरशेल संकट. डोंगरावर बसून माझ्या विठ्ठलाची आळवणी करणारे माझे तुकोबाराय. पांडुरंग परमात्म्यानं रुक्मिणीला पाठवलं आणि सांगितलं, जा आणि तुझ्या अंगावरची साडी माझ्या आईसाहेबांना दे. रुक्मिणीनं साडी ठेवली, आईसाहेबांनी पांघरली घेतली आणि त्या वरातीत सगळ्या देखणी माझी आईसाहेब झाली. लक्षात ठेवा, तयाच्या चिंतने. अरे काय तुमची चिंतन? एक सांगू का विनायक महाराज, आपण सगळे भाग्यवान आहोत. आम्ही ज्ञानोबाराय नाही, लय भाग्य आहे आमचं, आम्ही ज्ञानोबाराय नाही. ज्ञानोबाराय बनायला ना काळीज लागतं, लय मोठं काळीज लागतं. शिव्या दिल्या माझ्या ज्ञानोबारायांना. काय दिल्या? शिव्या. ज्यांनी शिव्या दिल्या त्यांच्या हातात माझ्या ज्ञानोबारायांनी ओव्या दिल्या. लक्षात ठेवा, ओव्या दिल्या. मी कशासाठी सांगतो? तयाच्या चिंतने निरशेल संकट तराल दुर्घट. चिंतन तरी करा, सोडवतो तो, गॅरंटी सोडवतो. लाखोना सोडवलंय, आजही सोडवतो आणि उद्याही सोडवतो. सोडवण्यासाठी आहे फक्त एकच अट, तयाच्या चिंतने निर्शेल तराल दुर्घट भव सिंधू जन्मोनिया कुळी. एक मिनिटात कीर्तन संपवतो. वाचे स्मरे राम कुळात जन्म झाला, कोणता कुळ सांगितलेलं नाही. धरी हा चिन्हेम कन्सिस्टन्सी परमार्थात पाहिजे. तुका म्हणे कोटी कुळी ते पुनीत. इथं जर कोणी असेल ना आणि त्याला वाटलं ना मी माझ्या बापासाठी काहीच केलेलं नाही आणि माझा बाप मरून गेला, आजही तुम्ही बापासाठी करू शकता, आजही बापासाठी करू शकता. तुका म्हणे कोटी कुळी ते पुनीत. 21 कुळ, 21 42 कुळे उद्धरती नाथांचं प्रमाण आहे. 21 कुळ आईची आणि 21 कुळ बापाची, अशी 42 कुळं अशी आम्ही जोडलेलो असतो. जर एखाद्याच्या शरीरात एखादा रोग आला ना आणि तो जर आजोबा पंजोबापर्यंत नसेल तर तो 42 कुळापैकी कोणाचा तरी असतो. रोग चार कारणाने येतो. त्याला अनुवंशिक म्हणतात, अन्नपाण्यामुळे म्हणतात, वातावरणामुळे म्हणतात आणि पापामुळे म्हणतात. लक्षात घ्या, त्याच्यातलं जे अनुवंशिकता आहे ती 42 कुळातली येऊ शकते. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुमचा बाप मेला मी काय करावं, लक्षात घ्या, तुमचा बाप किंवा आई मेली तर तिच्या तुमच्याशी संबंध तुटतो, पण जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुमचा त्यांच्याशी संबंध तुटत नाही. ते ज्या शरीरात आहेत सध्या, ज्या योनीत आहेत, कुत्रा असतील, मांजर असतील, माणूस असतील, झाड असतील, काहीही असतील, आजही फक्त संकल्प करा, आजचं पुण्य मी माझ्या पूर्वजांना देतोय, ते जिथं आहेत तिथून त्यांचं उत्थान सुरू होतं, तिथून त्यांची प्रगती सुरू होते, तिथून तुम्ही त्यांना मदत करू शकता. तुमच्या मेलेल्या आई आणि बापाला काय करू शकत नाही का? करू शकता. अरे आई बाप काय, असे कोट्यावधी कुळात तुकोबाराय म्हणतात तुम्ही उद्धार करू शकता. ही ताकद या माणसाच्या शरीरात आहे. तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत, भावे गाता गीत विठ्ठलाचे.